बऱ्याचशा नवीन गोष्टी कळतायत संत सखूबद्दल, विठुरायाबद्दल, अभंगांबद्दल.
डान्स करता करता अभिनय करायला लागले.
पण मी एक आठवण म्हणून माळ नेऊ शकतो शिवबाप्पाची. चांगलं माहिती आहे.
नाही, मी नृत्य करायला सांगितलं तर करेन, <laughs> गाणं माझा भाग नाहीये.
हाय, नमस्कार. मी सागरिका सावंत आणि तुम्ही पाहताय Ultra Marathi BUZZ. Sun Marathi वाहिनीवरील सखा माझा पांडुरंग या मालिकेच्या सेटवर आता आपण आहोत आणि बघा, ही पूर्ण मालिकेची सगळी मंडळी आपल्यासोबत आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे रामकृष्ण हरी, कसे आहात सगळे?
रामकृष्ण हरी. मस्त.
मस्त.
बरं, तुम्ही दिवसभर विठुरायाच्या सहवासात असता आणि ती पण संत सखूची एक भक्तिगाथा अनुभवता. सो काय फील करताय, किती छान वाटतं तुम्हाला?
खरं तर फार सुरेख अनुभव आहे. जवळपास आम्हाला आता 3 महिने होतील या प्रवासाला. 1 फेब्रुवारीपासून शूट सुरू झालंय आणि मला वाटतं 75-80 एपिसोडपर्यंत आपण हा टप्पा गाठलाय आणि खूप प्रेम मिळते. बऱ्याचशा नवीन गोष्टी कळतायत संत सखूबद्दल, विठुरायाबद्दल, अभंगांबद्दल. त्यामुळे एक भक्तिमय वातावरण आहे आणि फार सुरेख वाटते, छान वाटतंय.
खरंच गेल्या 3 महिन्यांपासून आम्ही शूट करतोय आणि सगळ्यांसोबत काम करण्याचा अनुभव खूप छान आहे आणि आमचे 2 आहेत, <laughs> त्यांच्यामुळे एक दिवस एकदम छान जातो.
आणि मेन म्हणजे या सेटवर ही दोन लहान मंडळी आहेतच, पण ह्या दोन लहानांबरोबर एक छान यंग अशी आजी आहे आपल्यासोबत. मुळात त्यांना आजी म्हणणं चुकीचं आहे, कारण यंग लोकांनाही लाजवेल असा उत्साह त्यांचा असतो. तर तुम्हाला कसं वाटतं या मालिकेच्या सेटवर आणि किती छान फील करताय?
हॅलो, खरंच मी खरं म्हणजे लावणी नृत्यांगना माया जाधव. डान्स करता करता अभिनय करायला लागले, पुष्कळ पिक्चर्स केली, सिरियल केल्या, पण आता ह्या आजीचा रोल करताना एक वेगळी मजा येते. ती म्हणजे मनातून खूप चांगली असते, प्रेमळ असते, पण ती सारखी मुलांच्यावर ओरडत असते, कारण त्यांना चांगले संस्कार मिळावेत म्हणून ती सारखी त्यांना फटकारत असते, ओरडत असते. पण एक वेगळा दोन याचा कलरचा असा हा रोल आहे. तर म्हणजे इथून आतून तर ती प्रेमळ आहे आणि वरती म्हणजे रागावत असते सारखी. त्यामुळे एक वेगळा रोल करायला मिळाला हे मला खूप आनंद वाटतो.
तुम्हालाही आम्हाला सीनमध्ये बघून खूप छान वाटतं, खूप मजा येते. बरं, या सेटवर ना तुमचे सगळ्यांचे जे लुक आहेत, म्हणजे पांडूची घोंगडी आहे, त्याची छान काठी आहे, हिचं परकर आणि पोलका आहे, तुमची नऊवारी साडी आहे, तर ह्या सगळ्या लुकच्या तुम्ही किती प्रेमात पडताय आणि जर एखादी गोष्ट ह्यातली घरी घेऊन जायची झाली तर ती कोणती असेल? सुरुवात सखूपासून करूया.
जी मी ती अभंगासाठी पिंक साडी नेसली होती ना, काय काय साडी नाही ना, काय बोलतात
अरे वा,
साडी.
तू, काय म्हटलं?
नऊवारी.
लुगडं लुगडं लुगडं.
हा, लुगडं लुगडं नेसलं होतं ना ते पिंक वाला.
हा.
पण डिरेक्टर सरांना सांगूया.
चालेल.
खरं तर माझ्या लुकमधली मला सगळ्यात जास्त आवडलेली गोष्ट म्हणजे दोन गोष्टी आहेत खरं तर. एक तर हा खोपा, हा ज्या पद्धतीने घातला जातो आणि त्यामुळे जो काही लुक मिळतो तो एकतर खोपा, आणि माझे ब्लाऊज जे आहेत इरकलचे, तर या दोन गोष्टी मला कॅरी करायला आवडतील.
मला खरं तर आता काय न्यावं आणि काय बाहेर घालू शकतो इतपत, कारण हे आता सध्या बाहेर वापरू शकत नाही आपण. पण मी एक आठवण म्हणून माळ नेऊ शकतो शिवबाप्पाची, जी विठुरायाचा आशीर्वाद म्हणून कदाचित सोबत राहील माझ्या पुढे.
हा. नाही, नऊवारी तर मी किती वर्षानुवर्ष नेसते, त्यामुळे मला काय असं हे न्यावं ते न्यावं असं काय वाटत नाही. पण इथल्या ज्या खूप जुन्या आणि छान छान आठवणी फेब्रुवारीपासून ज्या सगळ्यांच्या सोबत आलेल्या आहेत, सगळ्यांच्या बरोबर आम्ही जी काही गंमत करतो, छान आठवणी आहेत, त्याबरोबर घेऊन जायला मला आवडेल.
पांडू, तू कोणती गोष्ट घरी घेऊन जाशील तुझ्या लुक मध्ये?
मला तर सगळ्यात आवडतो फेटा. फेटा आणि घोंगड. फेटा आणि घोंगडी हे मला खूप आवडतं, म्हणून मी हे घरी घेऊन जाऊ शकतो.
मालिका सुरू होऊन ना बरेच दिवस झाले आहेत. सो मालिकेत ना विठ्ठलाचे अभंग म्हणजे श्लोक वगैरे असे दाखवले जातात, याच्यामुळे लहान मुलांवरही चांगले संस्कार होतात. तुम्हाला त्यातला एखादा अभंग आता गुणगुणायला आवडेल का?
काय सध्या एकतर इतकं ओरडण्याचं चाललंय, आवाज गेलाय. <laughs> पण आमचा एक तो फार नेहमी आम्ही म्हणत असतो, विठू माझा लेकरू बाळा, संगे गोपाळांचा मेळा, निवृत्ती ह्या खांद्यावरी.
लेकुरवाळा खांद्यावरी सोपानाचा हात धरी
<laughs> आणि माहित आहे तुम्ही एक चांगलं होऊ द्या काहीतरी एक चांगलं. हा हा माहिती आहे, माहित आहे ना, फार चांगलं माहिती आहे.
नाही नाही नाही, मी नृत्य करायला सांगितलं तर करेन, <laughs> गाणं माझा भाग नाहीये.
नाही पण एक खरंच गंमत आहे आणि चांगली गोष्ट आहे की आम्हाला इतकं नवीन नवीन अभंग, नवीन म्हणजे जे आहेत अभंग ते
नाही नाही, खरंच नाही.
जे आहेत हा शिकायला मिळेल.
नव्याने आम्हाला शिकायला मिळत आहेत. आणि आपल्या इथे असं आहे की ते नवीन चालीमध्ये ते करतात आणि त्यामुळे ते अजून इंटरेस्टिंग वाटतात, त्यामुळे मजा येते.
हा,
आणि मालिकेचा आतापर्यंतचा तुमचा आवडता सीन कोणता, ज्या सीन मध्ये तुम्ही विठ्ठलाशी खूप कनेक्टेड आहात असं तुम्हाला वाटलंय, असा एखादा सीन कोणता? सखू, तुझा आवडता सीन कोणता?
ज्या ज्या वेळेस मी अभंग केलाय त्यावेळेस.
अरे वा, त्यातला एखादा अभंग आम्हाला ऐकायला आवडेल.
नाही, आता विसरले.
बरोबर.
खरं तर आत्ताच एक 2-3 दिवसांपूर्वी आम्ही एक सीन केलाय की ज्यामध्ये आम्हाला जेवढं माहिती आहे तेवढं कर्ज आम्ही फेडलंय नवमीचं, आणि त्यानंतर सगळे छान सुखी आहेत, म्हणजे आनंदात आहेत, समाधानात आहे, आणि आम्ही सगळे मिळून विठ्ठलाची आरती करतोय. आणि त्या आरतीमध्ये सगळेजण आपापल्या म्हणजे स्वतःचं आणि विठ्ठलाचं जे काही कनेक्शन आहे, माझं उमा म्हणून किंवा शिवप्पांचं असे सगळे त्या त्या त्यांच्याच्यात गुंग आहे. आणि दिवा विझायला जातो, म्हणजे दिवा विझतोय आणि सखूच्या ते लक्षात येतं, कारण सखू आरती करते आणि सखू कुणालाही न सांगता त्या दिव्याच्या समोर हात धरते पूर्ण वेळ. तर तो सीन आत्ता सध्या तरी खूप ताजा लक्षात आहे आणि तो लक्षात राहील कायम.
माझं तर बरेच असे झाले प्रसंग, कारण की विठ्ठलाशी शिवप्पाचं एक वेगळंच कनेक्शन आहे जे की सखूचं पण आहे. आणि त्यामुळे पहिल्यांदाच सुरुवातीलाच असा सीन होता की विठुरायाची मूर्ती गायब होते आणि सखू ती शोधून आणते आणि ती मला दिसते की मूर्ती घेऊन येते. तर त्यानंतर मूर्तीची माझी भेट, तो फार सुंदर क्षण होता माझ्यासाठी आणि मला असं वाटतं की तो सीन करताना मला फार मजा आली.
तसे खूपच सीन अगदी हृदयस्पर्शी झालेले आहेत आणि खूप छान प्रसंग मंदार सरांनी वगैरे इथं उभे केलेले आहेत. तर असा मला वाटत नाही की कुठला सीन आवडता असेल, तर सगळे सीन खूप छान प्रेझेंट केले गेलेले आहेत.
पांडू, तू कोणत्या सीन मध्ये धमाल केली आहेस आतापर्यंत?
झाडावर चढायचं
मला माहिती आहे. नाही नाही,
सखू काहीतरी कानात सांगते.
मला बोलूनच नको.
हा.
<laughs> त्याला बोलू
त्याला सांग.
पण ते विठुरायासारखं नाही हा.
आजी काम करत असते आणि आपण दोघं एकमेकांकडे पाणी ओरडतो.
माईक.
आजी आजी माझी नजर काढते, माझी तुझ्या आणि विठुरायाची, उमाई पण आजीची, तो वाला सीन.
लास्ट टाइम तर तसं म्हणालातच ना.
मग आता केलंय ना नवीन.
पण ते विठुरायामध्ये रिलेटेड नव्हतं, हे विठुरायामध्ये आहे ना.
बदललं
अरे वा, आमचं पांडू हुशार आहे. आमचं पांडू खूप हुशार आहे. <laughs> दोघेही खूप हुशार आणि खूप गोड मुलं आहेत या सेटवर आणि या सेटवर ह्या दोघांमुळे खूप छान धमाल येत असणार नक्कीच. बरं, आता आम्हा सगळ्या प्रेक्षकांना एक प्रश्न पडलाय की हे विठ्ठलाचं मंदिर बंद का दाखवलंय, विठुरायाला बंदिस्त का केलं?
खरं तर आमच्यासाठी पण तो धक्काच आहे. कालच आम्ही तो सीन केलाय. आमचं कर्ज खरं तर 10 रुपयांचं असतं आणि आता आम्हाला कळतंय की ते 10 रुपयांचं नसून 110 रुपयांचं आहे, जो की मालकांचा बनाव आहे.
जो की बनाव आहे मालकांचा.
आणि त्यामुळे त्यांना ज्या कागदावरती लिहून दिलंय आणि त्याच्यावर शिवाप्पांनी स्वाक्षरी केली आहे की इतक्या इतक्या रुपयांचं कर्ज आहे आणि ते जर नाही फेडलं गेलं तर राऊळ, आमचं घर हे सगळं ताब्यात घेण्यात येईल. तर त्या सगळ्या प्रोसेसची सुरुवात मालकांनी केली आहे आणि त्यातलं त्यांचं पहिलं पाऊल आहे की आमचा जो काही आमचा हृदयाचा सगळ्यात जवळची गोष्ट आहे विठुराया आणि त्याचं मंदिर म्हणजे राऊळ आमचं, तर त्यावर घाला घालण्यासाठी म्हणून त्यांनी पहिल्यांदा आमच्या रावळाला कुलूप ठोकलेलं आहे. तर ही त्याची सुरुवात आहे.
Thank you so much. तुमच्याशी बातचीत करून खूप छान वाटलं आणि विठुरायाच्या सहवासात असताना प्रत्येकालाच खूप छान वाटतं. पुन्हा पुन्हा मुलाखती होतच राहतील. तुर्तास तुम्हा सगळ्यांचे खूप आभार आणि मालिकेसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you, thank you, thank you.
Thank you.